हा सिनेमॅटिक का?
बाबा एवढ्या लेट बैल घेऊन येत आहे.
पाच वाजता सुद्धा न्यायला जात होता.
हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहोत एका ऐतिहासिक वास्तूला भेट द्यायला. चला तर मग मित्रांनो, ह्या तळीमध्ये आम्ही गणपती विसर्जन करतो. हे पूर्ण एरिया आहे, हा पूर्ण पाण्याने भरलेला असतो. पूर्ण एरिया पाण्याने भरलेला असतो पावसाळ्यात.
बघितलं असेल ना गणपतीच्या व्हिडिओमध्ये.
तुम्ही हा गणपतीच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल. हे बघा, एक गणपती पूर्ण पिघलला आहे नाही अजून. हे पूर्ण तळीच्या वरती पाणी असतं पूर्ण. हे जिथपर्यंत ही माती दिसते ना तिथपर्यंत पूर्ण पाणी भरलेलं असतं आणि तळी कळत नाही. फक्त थंड पाणी लागलं ना पोहता पोहता की समजायचं तळी आली. मग तळीत येऊन आम्ही गणपती सोडतो. आता तळी साफ केली तर गणपती बाहेर काढून ठेवलेत. मित्रांनो, हे आहे आमच्या गावातील धरण. या धरणाला बांधून कमीत कमी तीस वर्ष पूर्ण झाली असतील आणि याच धरणामुळे मित्रांनो आमच्या गावातील विहिरींना उन्हाळ्यातही पाणी असते. पण जेव्हा होळीला देवीची पालखी आमच्या घरात येते तेव्हा या धरणातील पाण्याची पातळी कमी होते, कारण देवीच्या पालखीची वाट याच धरणातून आहे. चला तर मग मित्रांनो, आपण पुढच्या प्रवासाला लागू. मित्रांनो, खूप दिवसांनी आम्ही या वाटेने चाललोय. तुम्ही बघू शकता थोडं जंगल वगैरे दिसतंय, असं पाला पाचोला वगैरे जास्तच आहे. आणि बघा इथे जाळ पण आले. जेव्हा मी लहान होतो तेव्हा या वाटेने यायचो मंदिराकडे आणि आता भरपूर वर्षानंतर येतोय. मित्रांनो, थोडा पहिल्यांदा कसं असायचं, गुरं वगैरे पाळायचे लोक आणि तेव्हा वर्दळ चालू असायची या वाटेने, त्यामुळे जंगल वगैरे तोडायचे आणि रस्ता असायचा, वाट असायची नीट. पण आता जास्त कोण पाळत नाही गुरं आणि वाटेने चालत लोक कमी झालेत गावाला, त्याच्यामुळं थोडं तोडत नाही वगैरे. तर रस्ता खराब झाला आहे थोडासा. बघूया, आपल्याला जोपर्यंत वाट भेटेल तोपर्यंत चालत जाऊया. बघा तुम्ही कसं अटकत अटकत चालायला लागलोय आम्ही. जोपर्यंत रस्ता भेटेल तोपर्यंत चालत जाऊ आणि जिथे अटकू तिथे मग परत उतरू खाली. आणि परत तर उतरावंच लागणार आहे. रस्ता पुढे कसा असेल काय असेल बघूया.
मित्रांनो, शेवटी आम्ही पर्याच्याच वाटेने जायचा विचार केला आहे. वरती थोडी वाट खराब होती म्हणून विचार केला की खाली पर्यातूनच जाऊया. आणि आता इथे कडे वगैरे आहेत, तर कडे उतरतोय आम्ही. मित्रांनो, आपण जी लास्ट व्हिडिओ केली नदीवरची खेकडे पकडण्याची, त्याच नदीला, गड नदीला हा पर्या जाऊन मिळतो. मोठा पर्या. आता तुम्हाला जसं पाणी कमी दिसतंय आणि पाणी कमी असल्यामुळं आम्ही सहज उतरतोय खाली, पण जेव्हा पावसाळ्यात हाच पर्या धोधो वाहत असतो तेव्हा पण तुम्हाला व्हिडिओ दाखवेल करून एक, भरपूर मजा येणार आहे, कारण पाणी भरपूर असतं, नदीसारखं वाहत असतं पाणी आणि हा पर्या जाऊन त्या गडी नदीला मिळतो. बघूया, जाऊया धीरे धीरे पुढे पुढे जाऊया आणि मंदिराची वाट लागणार आहे, पुढे गेल्यावरती रस्ता भेटणार आहे, पण तोपर्यंत आपल्याला असेच कडे वगैरे उतरत जायला लागणार आहेत, दिसतील तुम्हाला. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, वरचा कडा थोडा छोटा होता पण हा एकदम कोपऱ्या कोपऱ्यातून उतरायला लागणार आहे. किती खाली खोल दिसतंय, एकदम डेंजर दिसतंय. आणि पावसाळ्यात पूर्ण पाण्याने भरलेला असतो. पावसाळ्यात मी आत्ता जिथून उतरतोय तिथून उतरूच शकत नाही, पण आत्ता पाणी कमी आहे म्हणून आपण उतरूया इथून. तुम्हाला जातो दाखवतो, या कोपऱ्या कोपऱ्यातून आपण आपल्याला जायला लागणार आहे. आणि खाली गेलो की लगेचच आपल्याला एका मिनिटाच्या अंतरावरती रस्ता भेटणार आहे. जवळ आलोय, जवळ जवळ आलोय आपण रस्त्याच्या. चला जाऊया. मित्रांनो, हळूहळू आपण खाली चाललोय. डेंजर पॅच आहे, आपण खाली चाललोय पण आपला भाऊ वरतीच आहे. तो खाली आला की एका मिनिटात आपण खाली रस्त्यावर, म्हणजे जवळच आहे आता, एकदम पोचतच आलोय, रस्त्यावर पोहोचू आणि मंदिराच्या जवळजवळ पोहोचलोय आता आपण. आलोय आता आपण रस्त्यावरती, फरशी लागली, ते एकदम मंदिराच्या जवळ पोहोचलोय.
फायनली पोहोचलो आम्ही.
लाजाळूची पाने लाजतील आता, लाजले हे बघा, लाजवले त्यांना.
मित्रांनो, आता आपण पोचलोय मंदिराच्या गेटजवळ. तुम्ही बघू शकता आंब्याची वगैरे झाडं आहेत कलमाची आणि I think आंबे उतरवायला लोक आलेत. या मंदिराच्या चारी बाजूला आंब्याची, काजूची, कोकमाची अशी झाडं आहेत आणि आता माणसं आली तिथं आंबे उतरवायला. पण आपण जाऊया डायरेक्ट मंदिरामध्ये. चला मित्रांनो, फायनली आता आपण पोहोचलोय मंदिराच्या पायऱ्यांजवळ. भरपूर दिवसांची इच्छा होती मित्रांनो इथे यायची आणि आज ती इच्छा पूर्ण पण झाली. भारी वाटतंय, जाम भारी वाटतंय. तुम्हाला दाखवतो पूर्ण मंदिर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या दगडावरती लेख लिहिला आहे. त्या लेखामध्ये पूर्ण मंदिराची माहिती वगैरे लिहिलेली आहे, मंदिर कोणी बांधलं काय वगैरे सगळं. आणि मित्रांनो, हे मंदिर पूर्ण निसर्गाच्या सानिध्यात आहे. इथे जवळपास कोणाचंच घर नाही, काय नाही, पूर्ण जंगलामध्ये मंदिर आहे. येण्यासाठी इथे रस्ता आहे, पण कोणाला जर इथे भेट द्यायची वाटली मंदिरामध्ये तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला ॲड्रेस शेअर करेल. आणि तुम्ही बघू शकता कसं थाटात उभं आहे मंदिर, पूर्ण दगडावर दगड रचून एकदम जुन्या पद्धतीने मंदिर बांधलं आहे. जुनंच मंदिर आहे, भरपूर जुनं मंदिर आहे. बाजूला विहीर आहे, एकदम खोल अशी विहीर आहे. लाकडाचं बांधकाम आहे, वरती छप्पर लाकडाचं आहे पूर्ण आणि सुंदर असं मंदिर बांधलंय. इथे दोन दिवसात कार्यक्रम पण होणार आहे मित्रांनो आणि त्याची तयारी चालू आहे आता.
मित्रांनो, जी मगाशी आता मी बोललो ना विहीर आहे बाजूला, तीच ही विहीर आहे. भरपूर खोल विहीर आहे, थोडं साफसफाईची गरज आहे त्याच्यासाठी. आणि हे बघा, हे काका इथे मंदिराचं कामकाज बघतात पूर्ण, म्हणजे साफसफाई वगैरे सगळं पूर्ण मंदिरामध्ये काय काय आहे ते हेच बघतात. कोकमाचं केवढं छोटं झाड आहे, त्याच्यावरती कोकम लागले. हे बघा केवढं छोटं झाड आहे बघा. चला, आजचा हा व्हिडिओ संपवण्याची वेळ आली आता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नेक्स्ट व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चलो, बाय बाय.